शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सिलेक्शन बलदेव 47 या व्हरायटीमध्ये आलेलो आहोत आणि ही व्हरायटी इथं आपण पेरणी केलेली आहे. आणि पेरणी किती अंतरावर केली तर आपण इथं अंतर आहे हे 1.5 फूट आहे, आपण इथं बघू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही आपण पेरणी केल्यानंतर बघा अशा प्रकारे शेंगा शेंगा तुम्हाला दिसत आहेत. पेरणी करून झाल्यानंतर ही फक्त 90 ते 95 दिवसात तयार झालेली व्हरायटी आहे. आणि विशेष म्हणजे या व्हरायटीला फक्त आपण DAP खत दिलेलं आहे, दुसरं काहीही दिलेलं नाही. आणि एकरी साधारण 20 किलो बियाणं आपण इथे पेरलेलं आहे. आणि शेंगाचं प्रमाण खूप आहे आणि भरगच्च शेंगा आलेल्या आहेत आणि 3-4 दाण्याच्या शेंगा पण आहेत. शेंड्याला आपण बघू शकता 4-4 दाण्याच्या शेंगा आहेत. हे बघा, 2 दाणे पडले आणि 2 दाणे शिल्लक आहेत. हे बघा, अशा प्रकारे 4 दाण्याची शेंग आहे. दाणे पण व्यवस्थित असे भरलेले आहेत. हे बघा. आणि आज दिनांक 29 सप्टेंबर 2024. तर आज आणि आपली ही पेरणी जी आहे ही साधारणतः 25 जूनची पेरणी आहे. आज 95 दिवस पूर्ण झालेले आहेत. माल चांगला एकदम टकाटक भरलेला आहे आणि थोडा भाग आता इथं कापायचा राहिलेला आहे, बाकी सर्व भाग कापलेला आहे. फक्त इथं आता बाकी यंत्रातून काढणं चालू आहे. हे बघा, अशा प्रकारे उचलणं पण चालू आहे आणि अशा प्रकारे कडप्या पण ताबडतोबच कापणी आणि ताबडतोबच इथं बांधून जे गाठोडे आहे, गाठोडे पण सुद्धा इथं ताबडतोब यंत्रावर नेणं चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापणी करताना सध्या ढगाळ वातावरण, पाऊस पण आहे, त्यामुळं आपण किती जरी सांगलं तरी ही कापणी करताना हे बघा इथं झाडं उपटून येत आहेत. हे बघा, माती सगट मुळ्या सगट अशा प्रकारे झाडं उपटून येत आहेत आणि 4-4 इंचावरून अशा प्रकारे शेंगा न राहता इथं कापणी चालू आहे. परंतु त्या कापणाऱ्यांचा पण काही विलाज चालेना, कारण झाडाला आपण ज्यावेळेस कापणी करतो त्यावेळेस झाड आपल्या हातात येते, त्यावेळेस अशा प्रकारे कापताना अशा मुळ्या उपटून येत आहेत, त्यामुळं त्यांचाही काही विलाज नाही. त्यामुळं यावर्षी काय पिकामध्ये थोडीफार माती आपल्या मालामध्ये येण्याची शक्यता आहे. तर इथं अशा प्रकारे कापणी पण चालू आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे कापणी चालू असून इथं ढग जे लावणं चालू आहे, अशा प्रकारे तिथं ढग लावणं चालू आहे आणि ढग लावून चालू मळण्यात अजून काढणी पण चालू आहे. आपण इथं बघू शकता. तर आपण बघू शकता अशा प्रकारे इथं किती कट्टे काढले आपण इथं बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 24 25 26 27 28 कट्टे. आणि काही भाग सकाळी जे काढला होता आपण तो भाग आपला तिकडे वाळू घातलेला आहे, ते पण आपण बघूया.
आणि आपण इथं बघू शकता अशा प्रकारे हे जे क्षेत्र आहे हे क्षेत्र साधारणतः आपलं 2 एकर क्षेत्र आहे आणि 2 एकर क्षेत्रामध्ये 1.5 फुटाने आपण 2 लाईन पेरल्या आहेत आणि 2 लाईनीचं अंतर 1.5 फूट असून एकरी आपण 20 किलो बियाणं टाकलेलं आहे. आणि काही भाग आपण इथं आणून काढणी चालू आहे, आपण बघू शकता. आणि माल इथं ढीग लावलेला नसल्यामुळं काढणारे माणसं जे आहे असे इथे बसून आहेत अशा प्रकारे. आणि बाकी माल तिकडून कापणी करून जे गाठोडे आहेत ते गाठोडे आणणं चालू आहे इथं. आणि पूर्ण गाठोडे आणल्यानंतर इथं माल आपल्याला इथं पुन्हा काढायचा आहे. म्हणजे संध्याकाळपर्यंत पूर्ण माल काढून आपल्याला वाळू घालायचा आहे. सकाळचा काही माल आपण इथं वाळू घातलेला आहे तिकडे त्या भागामध्ये, ते पण आपण बघूया. आता तुम्ही बसले कशासाठी, म्हणजे माल नाही का तुमच्याकडे?
हां, माल नसल्यामुळं
म्हणजे आता हे माल पूर्ण आता हे गोळा केल्याशिवाय तुम्हाला इथं म्हणजे उठता येत नाही आणि इंजिन चालू करता येत नाही.
हां, चालू करतो.
बरं, आता इंजिन चालू केलं एकदा की मग संपूर्ण माल.
काढायचं.
बरं, आता सकाळचा माल जे आहे ते सकाळचा तिथं वाळू घातला, आता हा तिथं काढला होता थोडा पावसामुळं आणि आता हे इथं काढला, तिथलं कुटार पण ओढणं झालं.
हो. इथं इथं करा.
आता हे माल इथं ओढला की पुन्हा हे काढायचा.
हां.
आता हे क्षेत्र आहे आपण इथं बघू शकता 2 एकर क्षेत्र आहे आणि या 2 एकर क्षेत्रामध्ये आता हे इथं आहे तर आपल्याला 28 कट्टे आणि तिथं कट्टे आहे ते आपण मोजूया तिथले. तिथं किती 10 एक क्विंटल माल असायला पाहिजे, 10-15 क्विंटल. तर आपण बघूया आता तिथं जाऊन. आणि हा काढलेला माल, तर माल कसा वाटला तुम्हाला? भरगच्च चांगला वाटला की नाही?
चांगलं आहे.
बरं, असा माल आतापर्यंत पाहिला का तुम्ही एवढा जबरदस्त?
नाही. नाही, एवढं नाही.
बरं, 2 एकरामध्ये एवढा माल होईल वाटलं का तुम्हाला?
नाही, नाही वाटलं नाही.
वाटलं?
नाही, नाही.
बरं, शेंगा कशा होत्या?
एक नंबर शेंगा भरून होत्या शेंगा.
जबरदस्त दाना जाड, हां, शेंड्याला कुठं कुठं 4 दाणे.
ठोकर वोकर दाणे. हो.
तर चांगलं, म्हणजे तुम्हाला हे व्हरायटी चांगली वाटली.
हो, वाटलं.
तर ही व्हरायटी जी आहे ही व्हरायटी काढणाऱ्या माणसाला पण आता पण त्यांनी 2 दिवसापासून, किती दिवस झाले तुम्ही माल काढायले?
4-5 दिवस झाले.
असं का? म्हणजे जसं उघाड पडली तसं काढायला समजा.
हां, तसं उघड आहे. आलं की आलं काही.
तर चांगला माल वाटायला समजा.
हो.
तर या माणसांनी कापणाऱ्यांनी असा माल आत्तापर्यंत बघितला नाही असं त्यांनी सांगत आहेत. बघा इथं 4-4 दाण्याची शेंग पण आहे, बघा 3-4 दाण्याची, चांगला माल एकदम क्वालिटीबाज माल दिसत आहे आपल्याला इथं. तर हे बघा अशा प्रकारे, हे बघा 4 दाण्याची शेंग, माल पण टकाटक आहे, जाड दाणा आहे, भरगच्च आणि क्वालिटीबाज माल दिसायला. तर अशा प्रकारे आपण इथं बघू शकता. आणि ही जी व्हरायटी आहे ही बलदेव 47 बघू शकता आपण. हे बघा बलदेव 47, माल वाळू घालायला लागेल कारण काही दाणे हिरवे आहेत आपल्याला इथे दिसत आहेत. हे बघा, हे बघा अशा प्रकारे कुठं कुठं हिरवे दाणे पण दिसत आहे आपल्याला अशा प्रकारे.
हे बघा कुठं कुठं. त्यासाठी माल 2 दिवस वाळू घालायला लागेल. सकाळचा माल आपण वाळू घातला आहे. तर आता इथं 28 कट्टे आहेत 60 किलोची, म्हणजे साधारण हा 17 क्विंटल माल आहे. तिथं किती माल आहे ते बघूया आपण. काल तिथं माल वाळू घातला ते माल पण बघूया आपण. तर अशा प्रकारे इथला माल आपण झाकून ठेवणं चालू आहे. आणि हा जो माल आहे हा साधारणतः 10 क्विंटल माल इथं आपल्याला दिसत आहे. हे बघा, अशा प्रकारे तिथपर्यंत हा पूर्ण माल आपल्याला इथं दिसत आहे. आणि हा माल एकदम क्वालिटीबाज माल आहे, बघू शकता आपण. हे बघा, 10 क्विंटलच्या वर असू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला इथं एकदम क्वालिटीचा माल इथं आपल्याला दिसायला मिळत आहे. वाळू घातला होता मावचेर आज सकाळी 10-11 वाजेपर्यंत काढलं होतं. तो इथं माल आणला, पुन्हा ढगाळ वातावरण आलं, त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला इथं थोडासा माल काढलेला. तर आता या भागामध्ये आपल्याला इथं साधारण 4-5 क्विंटलचा माल आपला इथं शिल्लक दिसत आहे. आपण बघू शकता, माल आणणं चालूच आहे. तिथं 10 क्विंटल आणि इथं 28 कट्टे, म्हणजे इथं 17 क्विंटल, 27 क्विंटल आणि 5 क्विंटल अजून, म्हणजे 32 क्विंटल. म्हणजे आपल्याला इथं 2 एकरमध्ये 16चा उतार पेरणीला सिलेक्शन बलदेव 47 या व्हरायटीपासून इथं आपल्याला मिळालेला आहे. जबरदस्त क्वालिटी, जबरदस्त माल, चांगली व्हरायटी आणि असाच उत्पन्न या व्हरायटीपासून दरवर्षी येणार आहे. आता नवीन व्हरायटी आहे सिलेक्शन बलदेव 47.